नमस्कार, आपण आज बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजार भाव. आज कापूस बाजारभावामध्ये घसरण झालेली आहे की भावामध्ये वाढ झालेली आहे, ही पूर्ण माहिती आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती उपलब्ध झालेली आहे. त्यामध्ये कापसाला सात हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे तिसरी पावती उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे चौथी पावतीसुद्धा अवेलेबल झालेली आहे, त्यामध्ये देखील कापूस या पिकाला सात हजार एकशे सत्तर रुपये दर मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयी नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर कापूस उत्पादक शेतकऱ्याला शेअर करा. धन्यवाद.